हॅलो फ्रेंड्स, मी तुम्हाला आज इझी Milk cake कसं बनवायचं ते शिकवते. त्यासाठी मी इथे घेतलं एक वाटी पनीर किसून घेतले, थोडंसं वेलची पावडर, थोडेसे ड्रायफ्रूट जे तुमच्याकडे असेल ते ऑप्शन आहे, तुम्हाला हवे असेल ते टाका, ना स्किप केला तरी चालेल. 2 चमचे साखर, साखर थोडी कमीच घेतलेली बरी, कारण की पनीरमध्ये आणि मिल्क पावडरमध्ये बऱ्यापैकी शुगर कंटेंट असतात, सो साखर थोडी कमीच घ्या. त्यासाठी एक वाटी मिल्क पावडर घेतलं आणि एक वाटी दूध घेतलं. मिल्कशेक बनवण्यासाठी मी एक पातेलं घेतलं, त्यामध्ये ते गॅसवर ठेवायच्या अगोदरच तुम्हाला दूध, त्यातच मिल्क पावडर आणि हे पनीर त्यातच मिक्स करून घ्यायचं. गॅसवर ठेवायच्या अगोदरच तुम्हाला हे व्यवस्थित खाली ढवळून घ्यायचं. यामध्ये फक्त दूध, पनीर आणि मिल्क पावडर मी मिक्स केलं आणि मग हे गॅसवर ठेवून मंद आचेवरती ह्याला परतत राहायचं. 10 मिनिट लागतात त्याला पूर्ण होण्यासाठी. 10 मिनिट मी त्याला कंटिन्यू गॅसवरती ठेवलं, त्याचं पाणी आटेपर्यंत मी त्याला ढवळत राहिले. तुम्ही बघू शकता मी आता एक कंटेनरमध्ये काढले, ज्यामध्ये मी खाली बटर पेपर टाकलाय. जर बटर पेपर नसेल तर तुम्ही नुसतं तूप लावू शकता थोडंसं. आणि आता हा डब्यामध्ये काढायचा आहे. थोडीशी वरतून ड्रायफ्रूट मी टाकते त्याच्या आणि नंतर डब्याला झाकण लावून त्याला 10 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचे. तुम्ही बघू शकता 10 मिनिटानंतर मी फ्रीजमधून काढला, त्याचे छान पीसेस झाले आणि खूप छानही लागतो हा Milk cake. नक्की ट्राय करा. Thank you.